नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, दिवसेंदिवस पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे अपडेट येत आहेत आणि एक अपडेट आल्यानंतर आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला काम करत असताना आपल्याला खूप साऱ्या अडचणी येत आहेत. तर मला असं वाटतं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. ही जर आपण पूर्ण महाराष्ट्रभरातनं जर ही गोष्ट आपण केली पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर तर कदाचित आपला प्रश्न सुटू शकतो. तर बघा, तुम्हाला सध्या आपण नवीन गरोदर माता नोंदणी करत आहोत तर ती नोंदणी केलेली दिसत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शून्य ते सहा वर्ष वयोगटातील जे लाभार्थी नवीन आलेले नोंदणी करत आहोत ते दिसत नाही. मला ती अडचण येत नाही. आता एखाद्याला येत नसेल पण बऱ्याच जणांना म्हणजे खूप साऱ्या भगिनींच्या कमेंट देखील आहेत, कम्युनिटीच्या ग्रुपवर देखील बऱ्याच जणींचं म्हणणं आहे आणि वैयक्तिक माझ्या बीटामध्ये देखील बऱ्याचशा भगिनींचं म्हणणं आहे. आमच्या पूर्ण तालुक्यातील देखील हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं मला येत नाही, बघा क्लिअर सांगते, मला येत नाही पण बाकीच्यांना येत आहे. म्हणजे खूप साऱ्या भगिनींना आता मी नोंदणी केली, मी चार माता गरोदर माता नोंदवल्या, माझ्या नोंदल्या आल्या, व्हेरीफायसुद्धा होऊन गेल्या, त्याच्यानंतर नवीन जन्म देखील झाला, पण माझ्या खूप साऱ्या भगिनींना ही अडचण येते. मग ही खूप मोठी समस्या आहे की नोंदणी केलेली दिसत नाही, खूप मोठी समस्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गरोदरची स्तनदा केल्यानंतर गरोदर माता स्तनदेत तर जाते परंतु ते बालक मात्र नोंदणी केल्यावर देखील येत नाही. त्याच्यानंतर आभा I D link करायचं असेल तर त्याला पण अडचण येत आहे. आणि त्याच्यानंतर कुटुंब सर्वेक्षण करत असताना आपल्याला आपल्याला जे जन्मतारीख टाकायची आहे तर बालकांची त्याच्यातच असते, त्याच्यामुळे ती टाकायची गरज नाही आपण जे जोडणार ते. पण आपल्याला आईला नोंदवायचं आहे, आपल्याला वडिलांना नोंदवायचं आहे किंवा किशोरवयीन मुलं मुली नोंदवायचं आहे तर त्याची जन्मतारीख टाकत असताना आपल्याला खूप किचकट प्रोसेस होते. म्हणजे आणि ह्या सोडून अजून खूप साऱ्या अडचणी आहेत की त्या डबल नावं होत आहेत किंवा कुटुंब डबल दिसत आहेत. मग ह्या साऱ्या अडचणी आपल्याला येत आहेत, पण काय होतंय की ह्या आपल्याला कळतायत. मला पण यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करतायत म्हणून कळतायत. आपण हा मुद्दा ज्या ॲप्लिकेशनने ज्या ॲपने बनवलेला आहे तर त्यांच्यापर्यंत जर हा मुद्दा पूर्ण अगदी जास्त संख्येने जर गेला तर त्यांना याच्यामध्ये बदल करावा लागेल की प्रत्यक्ष काम आपण करतो, अडचण आपल्याला येते. मग ही अडचण त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी आजच्या व्हिडिओचा हा मुद्दा आहे, तो आपल्याला ऑनलाईन ती माहिती टाकायची. बहुतेक जणांना माहिती असेल, रिपीट करते, आपण लक्ष द्या. तुम्ही लक्ष दिलं तरच तुम्हाला कळणार आहे, अगदी सोपं आहे. बघा, इथलं आणखीचं चिन्ह आहे, इंग्रजीमध्ये असेल तर मोरचं, याच्यावर आपल्याला जायचं आहे. याच्यावर गेल्यानंतर आपल्यासमोर हे बघा, हे मॉड्यूल आहे समस्या मांडा.
मग या समस्या कोणाच्या, आपल्याला पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जे आपण काम करत आहोत त्या ॲप्लिकेशनमध्ये काम करत असताना अंगणवाडी सेविका हे काम करते. मग अंगणवाडी सेविकाला ज्या अडचणी येतात तर त्या आपल्याला याच्यात मांडायचं. तर मग आपण आता याच्यावर क्लिक करणार. हे जर शंभर टक्के जवळजवळ ऐंशी टक्केपर्यंत जर भगिनींनी याच्यात जर आपलं समस्या मांडून पाठवली तर त्या जे टेक्निशियन आहेत किंवा ज्यांनी ॲप तयार केलेली आहे तर त्या डेव्हलपर त्या गोष्टींचा विचार करतील आणि त्याच्यामध्ये सुधारणा होईल. आपण एक दुसऱ्यांना बोलण्यामध्ये त्याचा काहीच फायदा होणार नाही. आणि मला पण जेवढं समजतं त्याच्यात जे आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्यात बदल हा डेव्हलपर्स करू शकतात, कारण की ज्यांनी ती ॲप्लिकेशन केलेली आहे त्यांना ती त्रुटी जर कळली तर ते करू शकतात. म्हणून मला असं वाटतं की हा जो फॉर्म आहे समस्या निवारणचा, समस्या मांडायचा, जर आपण जास्तीत जास्त भगिनी जर शेअर केला, जास्तीत जास्त भगिनीने जर आपण ऑनलाईन माहिती भरून पाठवली तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये बरेचसे चेंजेस होऊ शकतात. तो व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. बघा, तुम्हाला समस्या मांडा याच्यावर जायचं आहे, समस्या मांडा याच्यावर जायचं आहे आणि ते समस्या मांडानंतर मग आपल्याला इथे तुमचा इथं नाव असणार, ईमेल I D असणार आणि इथं जो आपण लॉग इन केलेला आहे तो नंबर असणार, तो टाकायची गरज नाही, पण ज्यांचा नसेल त्यांनी टाकून घ्या. तुम्ही प्रोफाईल अपडेट केली असेल तर नक्कीच इथं देखील ती माहिती येणार आहे. आणि जर तुमचा ईमेल I D इथं दिसत नसेल तर तुम्हाला प्रोफाईल I D जर तुमची का दिसणार नाही की ज्यांची प्रोफाईल I D भरलेली नसेल त्यांची माहिती इथं दिसणार नाही, पण ज्यांची प्रोफाईल जी तयार झालेली की ज्याला आपण आधार व्हेरिफिकेशन म्हणतो ते जर सेविकाचं झालं असेल तर तुमचा इथं ईमेल I D, तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर हा दिसणार आहे. मग एवढं झाल्यानंतर आपल्याला इथं विषय टाकायचा आहे. मग आता आपल्याला विषय टाकायचा, मग आपल्याला काय करावं लागणार, तर इथे तुम्हाला लिहून टाकावं लागणार आहे की समजा आता तुमची नवीन नोंदणी होत नाही, आता हे टाईप करायचं आहे तर आपल्याला विषय टाकायचा आहे. बघा, नवीन मराठीत टाकायचं आहे, नवीन म्हणजे असे एक दोन विषय तुम्ही टाकायचे आहेत. नवीन नोंदणी होत नाही म्हणजे आपण ठरवून घ्यायचं, हे विषय टाकायचे आणि ते झाल्यानंतर मग आपल्याला परत तुम्हाला खाली यायचं आहे. मग आता इथं समजा तुम्ही विषय टाकला, बघा इथं तुम्ही आता आपल्या इथे टाकून झालं नवीन नोंदणी होत नाही, हा आपला विषय टाकून झाला. किंवा तुमच्याकडे दुसरा असेल की कुटुंब नोंदणी करत असताना अडचणीत आहे, किंवा तुम्ही विषय टाकला की शून्य तर गरोदरची स्तनदा होत असताना बालकाची नोंदणी होत नाही, तर हे आपल्याला असे शॉर्टकटमध्ये हा विषय टाकायचा आहे. पण इथं मात्र तुम्हाला सविस्तर लिहायचं आहे. मग आपण इथं देखील व्यवस्थित लिहून टाकायचं. इथं आपल्याला जेवढा बॉक्स दिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही टाईप करून टाकू शकता. बघा आता मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने लिहायचं आहे आपल्याला.
तर बघा ताईंनो, अशा पद्धतीने तुम्हाला आता मी हिच्या याच्यात सविस्तर आपण लिहू शकतो. बघा, नवीन नोंदणी दोन तर तीन वेळेस केली तरी ती होत नाही, असे वारंवार होत आहे. तसेच गरोदर मातेची स्तनदा माता स्तनदा होते पण बालक नोंदणी होत नाही. त्याच्यानंतर आपण असंही लिहू शकतो की कुटुंब सर्वेक्षण करत असताना जन्मतारीख टाकायला खूप अडचण येत आहे. अशा आपण आपल्या पद त्याच पद्धतीने आभा I D create करायला खूप अडचण येत आहे. जर अशा जास्तीत जास्त भगिनींच्या जर हा ऑनलाईनचा समस्येचा फॉर्म जर आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जर पाठवला तर मला असं वाटतं की ते जे डेव्हलपर आहेत किंवा ज्यांनी ही ॲप्लिकेशन बनवलेली आहे तर ती नक्कीच याच्यामध्ये त्यांना ह्या त्रुट्या करणार आहेत आणि ते चेंजेस करतील. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो भगिनींनो की तुम्ही सगळ्यांनी लगेच आज व्हिडिओ पहा आणि उद्या लगेच सगळ्यांनी हा समस्या फॉर्म भरा आणि आपल्याला ज्या ज्या समस्या येत आहेत शॉर्टकटमध्ये विषय टाका आणि शॉर्टकटमध्ये विषय टाकून झाला का मग आपल्याला अशा पद्धतीनं पूर्ण बॉक्सभर तुम्ही लिहू शकता. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मला फक्त माहिती सांगायची आणि तुम्हाला एक डेमो दाखवायचा होता. अशा पद्धतीने तुम्हाला समस्येचा फॉर्म आपल्या आपल्याला भरून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या टीमला पाठवायचा आहे. हा आपण ऑनलाईन पाठवू शकतो, पण आपण बऱ्याचदा काय करतो की ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही. आपल्याला तो फॉर्म कधींचा आलेला आहे आणि आपण याला त्याला विचारून विचारतो आणि मुळात आपल्यामध्ये कोणीच तशा गोष्टी करत नाही, कारण की ते ज्यांनी बनवलेले त्यांच्याशिवाय हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकत नाही. परंतु जे तुम्हाला नवीन अपडेट येतात ते अपडेट काय असतात हे मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते. त्याच्यामध्ये काय आहे, कसं करायचं हे मी माझ्या पद्धतीने तुम्हाला नेमकं सांगणारच, त्याच्यात वाद नाही. पण त्याच्यामध्ये जो बदल करायचा आहे हा बदल मात्र ते ॲप्लिकेशन ज्यांनी बनवलेली आहे ते करू शकतात. म्हणून ताईंनो हात जोडून विनंती करते की लवकरात लवकर, अगदी मी तर म्हणते उद्याच आपण हे सगळ्यांनी फॉर्म भरून सबमिट करा, जेणेकरून त्यांना कळू द्या आपण यूट्यूबवर बघून काम करत आहोत. आणि मला आशा आहे की माझ्या भगिनी उत्तमरित्या काम देखील करत आहेत, पण त्यांना देखील कळायला पाहिजे की आपण कुठल्या परिस्थितीतनं जात आहोत. त्याच्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये आपल्या पगारावर गदा येऊ नये, आपल्याला कुठली अडचण येऊ नये. मग ह्या अडचणी त्यांना कशा कळणार? मग ह्या जर कळायच्या असतील तर आपण अशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. भगिनींनो, मला कमेंट अपेक्षित आहेत, आपण जास्तीत जास्त भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा आणि अगदी नव्वद टक्क्याच्या वर भगिनींनी समस्या फॉर्म भरणं अपेक्षित आहे, कारण की समस्या ए टू झेड भगिनींना आहेत. म्हणून परत परत सांगते की हा फॉर्म जास्तीत जास्त भगिनींनी भरा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत माहिती जाईल. आणि आज एक विनंती करते की ताईंनो, आपण व्हिडिओ खूप साऱ्या भगिनी पाहतात, पण मला असं वाटतं माझ्या बऱ्याचशा भगिनींनी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही. हे मी बोलत नाही, पण मला का सांगावं असं वाटते, कारण की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर नक्कीच तुम्हाला माझ्या येणाऱ्या पुढच्या नवनवीन व्हिडिओ ह्या रिकमेंडेड होतील, तुम्हाला येत जातील, तुम्हाला बघायची गरज पडणार नाही. म्हणून सांगत आहे, तुम्हाला जर माझं चॅनल खरंच मनापासून आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करणार आणि एक लाईक करणार एवढी अपेक्षा ठेवते. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.